यशस्वी होण्यासाठी तुमची यशस्वी होण्याची इच्छा अपयशी होण्याच्या भीतीपेक्षा अधिक प्रबळ असली पाहिजे, अधिक प्रबळ असली पाहिजे. या नवीन सुविचारांना आजचा आपला व्हिडिओ आपण स्टार्ट करतोय. मित्रांनो, मी आहे प्राध्यापक प्रवीण विश्वनाथ बुगे. तुमचं या प्लॅटफॉर्मवर मी मनापासून स्वागत करतोय. आजचा प्लॅटफॉर्म हा आपल्याला DMER ही परीक्षा सर्वात प्रथम मी तुमचं स्वागत करतोय, धन्यवाद देतोय. तुम्ही या चॅनलवर आलात, मला खूप छान वाटलं. माझा परिचय doctor professor Pravin Vishwanath Buge. Non pharma portion जो काही आपल्या DMERच्या परीक्षेचा सर्वात महत्त्वाचा पार्ट आहे, त्या पोर्शनची काळजी घेणं, त्या पोर्शन्समध्ये तुम्हाला क्लिअर करून देणं ही माझी रिस्पॉन्सिबिलिटी. माझा नंबर दिलेला आहे, माझ्या नंबरवर मला तुम्ही डायरेक्टली कम्युनिकेट करू शकता. मलाही तुम्हाला तुमच्याशी कम्युनिकेट करायला मला आवडेल. आज आपण जर नॉन फार्मा स्ट्रॅटेजी, आपला मेन प्रश्न जो काही आहे की फॉर्म फिलिंग कसा, पण मला वाटतं या प्लॅटफॉर्ममध्ये नॉन फार्मा जो काही स्ट्रॅटेजी आहे, ज्यामध्ये इंग्रजी भाषा, व्याकरण, मराठी भाषा आणि व्याकरण, सामान्य ज्ञान, तार्किक क्षमता, लॉजिकल ॲबिलिटी हे चार खूप महत्त्वाचे भाग येतात. मोस्टली मुलं फार्माबद्दल खूप कॉन्फिडंट असतात, नॉन फार्माच्या पोर्शनला कुठेतरी निग्लेक्ट करतात किंवा दुर्लक्ष करतात, किंवा काही मुलं इतका काही अभ्यास करतात ना, कुठेतरी त्यांची डायरेक्शन चुकून जाते. त्या मुलांसाठी, सर्व मुलांसाठी एक बॅलन्स अप्रोच असावा म्हणून नॉन फार्मा स्ट्रॅटेजी DMER या कुठल्याही परीक्षेसाठी हा प्लॅटफॉर्म तुमची मदत करण्यासाठी असेल. जर तुम्ही आपल्या प्लॅटफॉर्मला जर गेलात, जर यूट्यूबला जर गेलात प्लेलिस्टमध्ये, तर तुम्हाला हे काही फ्री सेशन मिळतील. एकदा ते फ्री सेशन पहा, प्रत्येक विषयाचे आहेत, त्यामुळे तुम्हाला कळेल की काय आणि कशा पद्धतीनं आपले हे ऑनलाईन सेशन्स होतात. मे बी रिझनिंगच्या संदर्भात असेल, मराठी भाषेच्या संदर्भात असतील, या पद्धतीने तुम्हाला हे नोट्स प्रोव्हाइड केले जातात. दररोज तुमचे MCQ घेतले जातात. एक तुम्हाला विद्यार्थी जो DMERच्या परीक्षेची non technical, not only non pharma, कुणी असू द्या, डायटिशियन्स असू द्या, नॉन फार्मा किंवा नॉन टेक्निशियन पोर्शन्स हा ऑलमोस्ट सर्व पार्टसाठी सेम असेल, त्याची या ठिकाणी काळजी घेतली जाते. अगदी इंग्लिश लँग्वेजपासून अगदी तुमच्या भाषेमध्ये समजेल या पद्धतीने सर्व क्लासेस हे आपले हे रेकॉर्डेड, त्याचबरोबर लाईव्ह असणार आहे आणि इंग्लिश टू मराठी या पद्धतीने आपण हे वर्कआउट केले जातात. तरी DMER pharmacist परीक्षेतील अतांत्रिक पाठ काय, हे सर्व आपले हे मी थंबनेल तुम्हाला दाखवलेले आहेत. ऑलरेडी आपल्या वेबसाईटवर या गोष्टी आहेत, हे जरूर ऐका, हे मला तुम्हाला बोलायचं आहे. या ठिकाणी आपल्या प्लॅटफॉर्मवर आपण दोन्हीही गोष्टी कव्हर केल्या जातात. फार्मा पोर्शन कव्हर करण्यासाठी या ठिकाणी प्रोफेसर सुनील बाकलीवाल सर आहेत आणि नॉन फार्मा पोर्शन कव्हर करण्याची जबाबदारी ही माझी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा छोटासा आपला एक इंट्रोडक्शन्स होता. इंट्रोडक्शन्समध्ये फॉर्म फिलिंग करणं हा महत्त्वाचा पार्ट होता, परंतु फॉर्म फिलिंग बरोबर याही गोष्टी दुर्लक्षित असू नये असं मला वाटतं. आता जास्त वेळ न घेता आपण जाऊया फॉर्म फिलिंगला. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, DMER आणि DMERच्या ज्या काही वॅकन्सी आलेल्या आहेत, या वॅकन्सीच्या संदर्भामध्ये आपण ज्यावेळेस आपल्याला फॉर्म फिलिंगचा प्रश्न येतो ना, बहुतेक मुलांना अडचणी येतात की फॉर्म फिलिंग कसं केलं जातं. अगदी थोडक्यात आणि स्पष्टपणे मी तुम्हाला प्रोसिजर्स मेन्शन्स करतो. काही टेक्निकल बॅरियर असेल तर डेफिनेटली कॉमेंट सेक्शन्समध्ये मला त्या पद्धतीने तुम्ही नोटिफाय करा. पहिल्यांदा आपण गुगलला गेल्यानंतर DMER form filling आपण या ठिकाणी मेन्शन्स करणार आहोत. सिम्पल दिलेला आहे. आपण गुगलला जातोय. गुगलला गेल्यानंतर आपण या ठिकाणी DMER form filling mentions करतोय. लक्षात आलंय का? Very good. DMER form filling केल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली जो काही पहिलं URL जो काही दिसतोय तो दिसतोय TCS Eon किंवा त्याला DMER registration form म्हटलं जातं. त्यामुळं बिलकुल वेगळ्या पद्धतीने तुम्ही पाहू नका की हे जे काही URL आहे पूर्णपणे वेगळं आहे. याच्यामध्ये DMERचं नाव कुठेही येत नाही. DMER ही जी काही इन्स्टिट्यूशन्स आहे, हे एक्झाम कंडक्ट करणं, त्याचबरोबर फॉर्म फिलिंग, हे सर्व कामं हे थर्ड पार्टीला दिले जातात. आणि महाराष्ट्राच्या संदर्भात ज्यावेळेस आपण MPSC किंवा इतर कुठल्याही शासकीय एक्झामचा विचार करतो ना, त्यावेळेस हे काम हे टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेसला दिलं जातं. त्याचाच पार्ट म्हणून हे आपल्याला DMER registration form filling 2025 आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. आता आल्यानंतर या ठिकाणी आपण नेहमीप्रमाणे त्याला क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर आपलं पेज हे ओपन होईल. रिक्वेस्ट असेल करण्या अगोदर जस्ट ह्या इन्स्ट्रक्शन जरा बारकाईनं वाचून घ्या. बहुतेक मुलांचे मला फोन येतात, सर फॉर्म फिलअप झाला नाही, काय अडचण आहे? यांनी स्पष्ट असे इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. कुठले इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे? If possible use the Chromium. हा मोझिला फायरफॉक्स किंवा एज क्रोमियम दिलेला आहे किंवा गुगल क्रोम जरी असेल, मायक्रोसॉफ्ट एज जरी असेल तर हा ब्राउझर तुम्ही मोस्टली प्रिफर करा. ही एक टेक्निकल एरर्स बहुतेकांना ज्यावेळेस येते की सर फॉर्म फिल केला आहे, फॉर्म फिलअप होत नाही, तर या ठिकाणी तुम्हाला हे सूचना न वापरल्यामुळे आपल्याला होत आहे. काय करणं गरजेचं आहे? Edge, Chromium, Mozilla Firefox, Google Chrome पण व्हर्जन चेक करा किंवा मायक्रोसॉफ्ट एज हे ब्राउझर यूज करून तो फॉर्म फिलअप करण्याचा प्रयत्न करावा. तर हे झाल्यानंतर ज्या पद्धतीनं आपण फील्ड अनिवार्य म्हणतो, त्यानंतर आपण या ठिकाणी क्लिक करतोय क्लोजला. क्लोजचं बटन आल्यानंतर परत आपल्याला काही इन्स्ट्रक्शन्स येतात. परत मी रिपिटेशन्स करतो की इन्स्ट्रक्शन विद्यार्थ्यांना वाचणं खूप गरजेचं आहे. या ठिकाणी TCS company आपल्याला या पद्धतीनं आपण म्हणूया की डिस्क्लेमेशन देते किंवा कन्फर्मेशन देते की आम्ही जी काही कॉन्फिडेन्शियलिटीज आहेत, तुम्ही जी काही माहिती भरणार आहात, तुमचा जो काही लॉग इन ID आहे किंवा त्या संदर्भात दिलेली जी काही तुमची माहिती असेल, डेफिनेटली तेवढीच माहिती आम्ही संकलित करू, तिचा वापर करून आम्ही तिसऱ्या पार्टीला ही माहिती दिली जाणार नाही आहे. हा थोडासा पर्पज या ठिकाणी मेन्शन्स केलेला आहे, परंतु तो अधिकार पूर्णपणे त्यांचाच आहेत. तर ही काय काय माहिती दिली जाईल या ठिकाणी पर्पज दिला तो बारकाईने लक्षात घ्या. उमेदवाराचं नाव आम्ही कशासाठी वापरू, त्याचबरोबर बर्थ आम्ही डेटा संप्रेषणसाठी वापरू, मोबाईल नंबर यस आम्ही वापरणार आहोत, ईमेल ID आपण वापरणार आहोत आणि या ठिकाणी जेंडर देखील आम्हाला त्या उमेदवाराची इलिजिबिलिटी किंवा आपण रिझर्वेशनसाठी ह्या गोष्टी गरजेच्या पडतील. मुद्दाम एकदा वाचून घ्या, म्हणजे या कंपनीचं फॉर्म भरत असताना ह्या काही ॲक्सेसरीज किंवा अनइम्पॉर्टंट गोष्टी असतात त्याकडून आपण दुर्लक्ष करतो, पण मला वाटतं ॲज अ करिअर काउन्सिलर म्हणून ह्या गोष्टी देखील कशा पद्धतीनं मॅनेजमेंट केलं जातं ही गोष्ट आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्याचा पर्पज काय हा माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर परत आपण क्लोज करतोय. क्लोज केल्यानंतर या ठिकाणी आता ओरिजिनल आपल्याला साईट दिसून येते. या ठिकाणी जे काही DMER आहे त्यांचा ओरिजिनल लोगो आपल्याला दिसून येतोय. दुसरा पार्ट जो दिसून येतोय तो director of medical education research आणि मुंबई. जे मित्र या चॅनलवर नवीन असतील, या DMERच्या संदर्भात फार्मा आणि नॉन फार्मा पोर्शन्स आपण हा कव्हर केला जातो, त्यामध्ये ह्या गोष्टी मी खूप ठासूनपणे सांगितलेल्या आहेत, पण नवीन असलेल्या लोकांना ही गोष्ट सांगतो की डिरेक्टर ऑफ मेडिकल एज्युकेशन आणि रिसर्च ही जी काही संस्था आहे ही आपल्या महाराष्ट्रातील मेडिकल कॉलेज, दंत विद्यालय, MBBSचे कॉलेज, त्याचबरोबर ज्या काही नर्सेसचं ट्रेनिंग दिलं जातं, त्यांचं प्रशिक्षण दिलं जातं, ती जी काही पॅरामेडिकल कॉलेज आहे, ऑलमोस्ट मोर दॅन 15 कॉलेज आहेत. या कॉलेजमध्ये जे काही हॉस्पिटल असतं त्या हॉस्पिटल्समध्ये जे काही फार्मसिस्ट लागतात त्या फार्मसिस्टसाठी ही एक्झाम किंवा फार्मसीची रिक्रुटमेंट करणं ही जबाबदारी येते DMERच्या अंतर्गत. होपफुली मला वाटतं तुम्हाला हे इझिली लक्षात आलं असेल. आणि या ठिकाणी तुमचं लॉग इन ID येत आहे. एकदा लॉग इन केल्यानंतर आपण या ठिकाणी जाणार आहोत, पण जोपर्यंत लॉग इन होत नाही ना तोपर्यंत आपल्याला लॉग इन करण्यासाठी काय काय लागतं ह्या गोष्टीही आपल्याला या ठिकाणी माहीत असणं गरजेचं आहे. इझिली आहेत, आपण सर्वजण फॉर्म भरतात, पण मला वाटतं ती गोष्ट तुमच्यापुढे एकदा सांगणं मला गरजेचं आहे. आपल्याला या ठिकाणी नेम लागेल, मिडल नेम लागेल, सूचना दिलेल्या आहे, सूचना वाचा, मी त्या रिपिटेशन करणार नाही आहे. या ठिकाणी आपल्याला नाव मुलींच्या संदर्भात लग्न झाल्यानंतर नाव बदललं असेल तर हाही कॉलम दिलेला आहे. या ठिकाणी आपल्याला वडिलांचं नाव, आईचं नाव कंपल्सरी आहे. बर्थ येस दिलेला आहे, आपण ते पाहणं आणि त्या पद्धतीने नोट करणं हे तेवढंच इसेन्शियल आहे. काही सूचना दिलेल्या आहेत, त्या सूचनांचं पालन करा. मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी दिल्यानंतर त्यानंतर तुमचं कम्युनिकेशन हे मोबाईल नंबरवर होईल, त्यामुळे तोच मोबाईल नंबर द्या की या ठिकाणी आपल्याला नंतरचा OTP किंवा एक्झामची डेट या संदर्भातील निकाल आपल्याला या ठिकाणी मिळेल SSCचं. त्याचबरोबर आपल्याला मॅट्रिक्युलेशनचा रोल नंबरही दिलेला आहे, जो आजकाल प्रत्येक एक्झामला लागतो, तोही या ठिकाणी आपल्याला मेन्शन केलेला आहे. ही सर्व माहिती पूर्ण भरा. पूर्ण भरल्यानंतर आपल्याला ज्या ठिकाणी टेस्ट देणार आहात त्या टेस्टचं आपल्याला सेंटर दिलं जातं. तुमच्या पद्धतीनं महाराष्ट्रातील ऑलमोस्ट ऑल जिल्हे आणि मेजर सिटीज आपल्याला दिलेल्या आहेत. त्याच ठिकाणी तुम्हाला दुसरंही प्रेफरन्स दिलं जातो. खूप 2 वर्षानंतर ही ॲड आलेली आहे, त्यामुळे खूप भीड असणार आहे, खूप गर्दी असणार आहे. त्यामुळे मित्रांनो लवकरात लवकर फॉर्म भरा आणि लवकरात लवकर फॉर्म भरून जे काही आपलं डिझाईन किंवा ज्या ठिकाणी तुम्हाला वाटतं की मला हे सेंटर हवं आहे त्या सेंटरला तुम्ही जरूर जा. तीही गोष्ट मी या ठिकाणी नमूद केली, ही गोष्ट या ठिकाणी आलीच पाहिजे. जनरेट OTP तयार होईल. जनरेट OTP आल्यानंतर रेग्युलर प्रोसेस आहे, मोबाईल चेक करायचा. मोबाईलवर आल्यानंतर आपल्याला डिक्लेरेशन दिलं जाईल. जी काही मी माहिती भरतोय ती माहिती माझ्या माहितीप्रमाणे काय असणार आहे, क्लिअर असणार आहे, हा सत्य असणार आहे. आणि या माहितीसाठी मी ही माहिती DMER वैद्यकीय शिक्षण संशोधन संचालनालय या कडे एक नोंदणीकृत तपशिलावर महत्त्वाची माहिती पाठवत आहोत आणि माझी पात्रता ही सुनिश्चित केली जावी. तसेच जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या ज्या काही सूचना आहेत मला त्या वाचलेल्या आहेत, समजलेल्या आहेत आणि मला त्या सर्व सूचना ह्या बंधनकारक आहेत. मुद्दा मी मोस्ट केलं, हे गोष्ट आपल्याला गरजेचं आहे. आता आपण जातोय फॉर्म फिलिंगला. बरं, तुम्हाला OTP येईल, लॉग इन ID येईल. लॉग इन ID आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा फॉर्म जो काही आहे तो फॉर्म या ठिकाणी फिलअप करायचा आहे. आता फॉर्म फिलअप असताना काळजी काय घेणार आहात, काळजी या ठिकाणी तुम्हाला जो काही घ्यायची आहे, पहिल्यांदा तुम्ही जाताय लॉग इन IDवर. काय जाणार आहात, लॉग इन IDवर.
या ठिकाणी लॉग इन IDवर गेल्यानंतर जो काही तुमचा लॉग इन ID असेल तो तुम्ही या ठिकाणी मेन्शन्स करणार आहात. आता लॉग इन ID या ठिकाणी जो काही आलाय तो या ठिकाणी जरूर मेन्शन्स करा. थोडासा मीही तुमच्या पद्धतीने लॉग इन टाकून पाहतो, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल की कशी प्रोसिजर्स ही आपल्याला वर्कआउट करायची आहे. थोडासा मला वेळ द्या. या ठिकाणी लॉग इन टाकत असताना आपण चुकणार नाही आहोत याचीही काळजी घेऊया, कारण काही टेक्निकल वर्ड्स हे आपल्याकडे असतात, काही नंबर या ठिकाणी आपल्याला दिले जातात, त्या पद्धतीनं आपण हा लॉग इन ID टाकून घेतोय. येस, मी लॉग इन ID या ठिकाणी टाकून घेतोय, माझा आहे. आणि एक काळजी घ्या की हा लॉग इन ID शक्यतो तुमच्याकडून कुणाला शेअर केला जाणार नाही याची आपण काळजी घेणार आहोत. ही गोष्ट आपल्याला या ठिकाणी नमूद करायची आहे. इथं लॉग इन ID टाका. लॉग इन ID टाकल्यानंतर तुम्हाला ह्या गोष्टी इझिली तुमच्या लक्षात येऊन जातील. येस, एकदा लॉग इन केल्यानंतर तुम्हाला सेव्हचा ऑप्शन येईल, तो तुम्ही तो सेव्ह करू शकता. त्यानंतर तुम्हाला या पद्धतीचा हा पॉपअप येईल. येस, तुम्ही रजिस्टर सक्सेसफुली केलेला आहे. तुमचा रजिस्ट्रेशन नंबरही तुम्हाला दिसून येतोय, पण डेफिनेटली या ठिकाणी तुमचा पासवर्ड जो काही आहे तो हाईड केला जातो. ते झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही काय करताय, क्लोज करताय आणि या ठिकाणी तुम्ही तो फॉर्म्स पाहू शकताय. जर तुम्ही लॉग इन केलं असेल तर ही माहिती तुम्हाला याच्यामध्ये दिसून येते. तीन आपल्याला पॅरामीटर दिसत आहेत. एक पॅरामीटर जो दिसतोय अप्लिकेंट डिटेल दिसतोय, दुसरा जो काही पॅरामीटर दिसतोय ती पोस्ट दिसतोय आणि थर्ड जो काही पॅरामीटर दिसतोय तो आपल्याला हेल्प दिसून येत आहे. तर या ठिकाणी जे काही तुम्ही भरलेलं आहे, तुमची जी काही स्थिती आपल्याला मेन्शन केलेली आहे, तुमचा ID दिलेला आहे, तुमचं नाव दिलेलं आहे, तुमची लिंग दिलेला आहे, काय आहे, मला वाटतं या गोष्टी मी रिपिटेशन करणं गरजेचं नाही. आपण खूप मॅच्युअर इनफ आहोत ॲज अ फार्मासिस्ट म्हणून बस, पण ते सांगणंही मला तुमचं काम आहे आणि ते तुम्ही एकदा चेक करणंही काम आहे. मी नक्की कुठला डिस्ट्रिक्ट दिलेला आहे त्या पद्धतीने आपण वर्कआउट करूया. त्यानंतर आपण जातोय अप्लायला पोस्ट. अप्लाय पोस्ट केल्यानंतर आपल्याला ज्या पोस्टसाठी अप्लाय करायचा आहे ती आपल्याला पोस्ट या ठिकाणी दिसून येईल. जी काही आपण पोस्ट पाहणार आहोत, तुमचं येस, आता या ठिकाणी जो काही सिच्युएशन जी काही असेल, तुम्ही तुमचा अप्लिकेशन फॉर्म सक्सेसफुली सबमिट केलेला आहे, पेमेंट फक्त बाकी आहे, हे तुम्हाला येईल. तरीही आपण हे जे काही ॲप्लिकेशन्समध्ये काय गोष्टी येतात हे तुम्हाला तुमचं या पद्धतीचा फोटो दिसेल. फोटो आल्यानंतर तुम्हाला एक डिटेल लिस्ट येते ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये गेल्यानंतर. जवळजवळ काळजी या ठिकाणी ही घ्या की ज्या 17 पोस्ट आहेत, 17 पोस्टमध्ये आपण ज्या पोस्टसाठी अप्लाय करतो, फार्मासिस्ट असेल, डायटिशियन असेल तर डायटिशियन्स असेल, लॅबोरेटरी टेक्निशियन असेल किंवा असिस्टंट असेल, लायब्ररियन टेक्निशियन असेल, असिस्टंट असेल, ती पोस्ट बारकाईनं पहा आणि त्याचा कोड नंबर, पदाचा संकेतांक आपल्याला त्याच्या समोरच दिलेला असतो, पण तो पाहणं गरजेचं आहे. ऑटोमॅटिकली आपल्याला ते ॲडव्हर्टाइजमेंट नंबर येते, ती ॲडव्हर्टाइजमेंट नंबर पहा, ती ॲडव्हर्टाइज डेट दिलेली आहे. ह्या काही सिस्टीम जनरेटेड आहे, पण तू सिस्टीम जनरेटेड जरी असेल ना तरी आपल्याला गोष्टी आपल्या वेनी चेक करणं असेल. नॅशनॅलिटीज आहे, कॅटेगरीज आपली मेन्शन्स केली, कॅटेगरीचं सर्टिफिकेट असेल तर ते जरूर मेन्शन्स करा, नसेल तर भरपूर मेन्शन्स करू नका. आपल्याला डोमेसाईल आपल्याला मेन्शन्स करावं लागेल, डोमेसाईल कुठल्या तहसीलचं आहे त्याही गोष्टी आपल्याला मेन्शन कराव्या लागेल. ह्या सर्व गोष्टी ज्या अतिरिक्त किंवा ॲडिशनल जो काही आपल्याला डेटा दिसतो ना, त्या नंतरच्या काळामध्ये आपल्याला रिझर्वेशन बेस्ड जे काही आपल्याला मिळणार आहे, मे बी PWD असेल, त्याच पद्धतीनं फ्रीडम फायटर असेल किंवा एक्स सर्व्हिसमॅन असेल किंवा दिव्यांग एक्स सर्व्हिसमॅन असेल, त्यांच्यासाठी ज्या काही जागा आहेत किंवा अनाथ जर असेल, डिग्री डिप्लोमा जर असेल ना, त्यासाठी या गोष्टी आपल्याला तेवढ्याच पद्धतीच्या इसेन्शियल असतात की आपण या ठिकाणी नाव ठेवायचं आहे किंवा आपण या ठिकाणी मेन्शन्स करायचं आहे, ते बारकाईनं काळजी घ्या. जर आपण त्या पर्टिक्युलर कॅटेगरीजमध्ये जर येत असेल तर ते मेन्शन करा. अगदी तुम्हाला तो तुमचा काही क्रिमिनल रेकॉर्ड आहे का तेही विचारलं जातं. तुमचे काही छातीवर म्हणा किंवा मे बी काही जर मार्क असेल तो आयडेंटिफिकेशन मार्क्स देखील विचारला जातो. प्रश्न मिळतो की हा मार्क कशासाठी आहे, तर हा एक मेडिकल ज्यावेळेस तुमची एक्झाम होईल त्यावेळेस हा मार्क जर परमनंट असेल तर तो मेन्शन्स करा. आपल्याकडे पॅन कार्ड्स बाकीच्या गोष्टीही या ठिकाणी या लागतात. शेवटचा पार्ट जो काही येतो त्या ठिकाणी तुम्हाला करस्पॉन्डन्स ॲड्रेस भेटला जातो. करस्पॉन्डन्स ॲड्रेसही राईट असावा ही सांगायची गरज नाही, पण बहुतेकांचे करस्पॉन्डन्स ॲड्रेस चुकतात हेही मला या ठिकाणी नमूद करावं लागतं. आणि कदाचित सिलेक्शन झाल्यानंतर लेटर हे आपल्याला काहींना मिळत नाही, या केसेस घडलेल्या आहेत हेही मी तुम्हाला सांगतो. आपल्याला मार्कशीट 10चे मार्क्स एंटर करायचे, मार्कशीट 12चे मार्क्स एंटर करायचे. तुम्ही डिप्लोमा किंवा सर्टिफिकेट जे काही असेल, जे कुठल्या संस्थेतून केलेलं असेल त्या संस्थेचा आपल्याला डिटेल या ठिकाणी मेन्शन करावा लागतो. तुम्हाला किती मार्क्स मिळाले, किती पर्सेंटेज मिळाले, हे आपल्याला या ठिकाणी करावं लागतं. तुमचं डिप्लोमाचं ट्रेनिंगची डेट तुम्हाला मेन्शन करावी लागेल. मला बहुतेक मुलांचा प्रश्न आला होता की सर मी आत्ताच डिप्लोमा कंप्लीट केलेला आहे, मी अप्लाय करू शकतो का? ह्या गोष्टी या ठिकाणी लक्षात घ्या की आपल्याला तुमची डेट कधी स्टार्ट झाली आणि त्याचे डॉक्युमेंट आपल्याला इथे पोस्ट करावे लागतात ट्रेनिंगचे, ही गोष्ट या ठिकाणी मेन्शन करावी लागेल. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं तुमच्याकडे रजिस्ट्रेशन्स आहे का? त्यामुळे जे काही थर्ड इयर फोर्थ इयरचे विद्यार्थ्यांच्या ज्या क्वेरीज येतात ना, आत्ताच पासआउट झालं आहे तर सॉरी मित्रांनो, या ठिकाणी या माहिती आणि तुम्हाला तुमचा नंबर एंटर करावा लागतो. त्यामुळं don't worry, at least अभ्यासाला सुरुवात करावी. ह्या गोष्टी असतातच, ह्या गोष्टी चालूच असतात, या पद्धतीने आपल्याला वर्कआउट करावं लागतं. आणि या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे अमाऊंट रक्कम, आणि अमाऊंट रक्कम दिल्यानंतर ते तुम्हाला पे करायचं आहे ऑनलाईन मोड. या ठिकाणी जर ते हां ही काळजी घ्या बरं का, आपण काय करतो, पेमेंट दिलेला असतो, आपण दोनदा तीनदा खूप प्रयत्न करतो, प्रयत्न केल्यानंतर कधी कधी पेमेंट होत नाही, मग त्या ठिकाणी आपण थोडं डिस्टर्ब होऊन जातो. आणि जर एकदा डिस्टर्ब जर झालं ना, पेमेंटची लिंक ही आपल्याला भेटत नाही. हे बारकाईनं पहा, इथं पेमेंट फेल्युअर जर झालं असेल ना, जोपर्यंत पेमेंट सक्सेसफुल होत नाही तोपर्यंत हा फॉर्म भरायचं सोडू नका. ही माझी तुम्हाला रिक्वेस्ट असेल. फोटो येतोय आणि शेवटच्या याच्यामध्ये तुम्हाला तुमची डॉक्युमेंट व्हेरीफाय करावी लागतात, इथे अपलोड करावी लागतात. अपलोड केल्यानंतर तुम्हाला व्ह्यू करावं लागतं. जे जे डॉक्युमेंट 10th पाहिजे, 12th पाहिजे, ID proof विचारलेला आहे तो पाहिजे, डिप्लोमा सर्टिफिकेट असेल तर डिप्लोमा, डिग्री असेल तर डिग्री, PG असेल तर PG, तुम्हाला लिव्हिंग सर्टिफिकेट, छोट्याशा गोष्टी आहेत, छोट्याशा गोष्टी याकडे तुम्ही बिलकुल दुर्लक्ष करू नका. ही गोष्ट मला या ठिकाणी तुमच्याशी नोंद करायची आहे. ओके, आत्ता हे तुम्ही गेल्यानंतर हा झाला तुमचा ॲप्लिकेशनचा बॅक पार्ट मी तुम्हाला या ठिकाणी मेन्शन केला. पण ज्याला वाटतं की सर ॲप्लिकेशनच कसं करायचं आहे, इथून पासून जर सुरुवात होत असेल ना, तर आपल्याला या ठिकाणी मेन्शन्स करावं लागेल. या ठिकाणी तुम्ही पर्सनल माहिती भरलेली आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं की पर्सनल माहिती भरत असताना हे बारकाईने ह्या गोष्टी पहा दिलेला आहे, तुम्ही कुठल्या पोस्टसाठी अप्लाय करतायत या पद्धतीने तुम्हाला विचारलं जाईल, पदाचा संकेतांक दिला जातील. इथून पासून या पद्धतीची तुम्हाला सुरुवात असेल. पर्सनल डिटेल्स तुमचं मेन्शन्स करणार आहात. मग आपण या ठिकाणी जास्तीत जास्त वेळ न घालवता डोमिसाईल सर्टिफिकेट, डोमिसाईल सर्टिफिकेटचा तुम्हाला क्रमांक ऑलरेडी ही गोष्ट आपण मेन्शन्स केलेली आहे. सेव्ह करायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला बटन येतं आहे, सेव्ह करून तुम्हाला नेक्स्टला जाणं गरजेचं आहे. एक एक पार्ट आपण फॉर्म भरतोय पण ते भरणंही गरजेचं आहे. ॲडिशनल डिटेल्समध्ये गेल्यानंतर ॲडिशनल डिटेल्स जी आपल्या फॉर्मवर तुम्ही भरलेली दिसून येते तीच तुम्हाला दिसून येते, जी एक्स सर्व्हिसमॅनची, नंतर दिव्यांगाची, बाकीच्या गोष्टी आपल्याला दिसून येतात. जे असेल ते या पद्धतीने मेन्शन्स करा आणि झाल्यानंतर जरूर सेव्ह, नेक्स्ट किंवा जर काही मॉडिफिकेशन जर करायचं असेल तर बॅक बटनला जाऊन ते मॉडिफिकेशन करा. नंतर आपण कम्युनिकेशन डिटेल्सवर जातोय.
तीच गोष्ट कम्युनिकेशन डिटेल्स, आपला पत्ता दिलेला जाईल. सर्व फील्ड मॅन्डेटरी आहे. जिथे रेड दिला असेल ते सर्व फील्ड आपले मॅन्डेटरी असेल. फिलअप करा, सेव्ह करा, नेक्स्ट करा आणि पुढे जाऊया. नेक्स्ट येत आहे क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स. क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स मी दिलेला आहे. क्वालिफिकेशन्स तुम्हाला विचारलं जातं, कुठल्या बोर्डला आहात, इंटरमिजिएट तुम्हाला दिलं जातं, तुमचं ग्रॅज्युएशन डिटेल्स तुम्हाला भरावे लागतात. नंतर ग्रॅज्युएशन जर दिलं, कारण ग्रॅज्युएशन डिप्लोमा ही त्याची रिक्वायरमेंट आहे, त्या पद्धतीने तुम्ही एंटर करा. जर ग्रॅज्युएशनची मुलं असेल तर ग्रॅज्युएशनच्या मुलांनी इथे फॉर्म भरायचा आहे. आणि जर मुलं हे ग्रॅज्युएशनचे जर नसतील, जर मुलं ही डिप्लोमाचे असतील तर आपण डिप्लोमाचं आपण या ठिकाणी मेन्शन्स करूया. आणि नंतर आपल्याला विचारलेलं आहे की रजिस्ट्रेशन्स काय आहे, पोस्ट वाईजची रिक्वायरमेंट आहे, आपल्याला या ठिकाणी मेन्शन्स करणं हे गरजेचं आहे. जर तुम्हाला कामाचा जर एक्सपिरियन्स असेल तर कामाच्या एक्सपिरियन्सच्या संदर्भामध्ये जे काही डॉक्युमेंट लागतात ती डॉक्युमेंट या ठिकाणी दिलेली आहेत. न्यू रो दिलेला आहे, तुम्ही जनरेट करू शकता. त्या पद्धतीने तुमचा कामाचा एक्सपिरियन्स मेन्शन्स करू शकता. सेव्ह करा, नेक्स्ट करा. हां, डाटा सेव्ह म्हटला की ओके करायचा आहे. नंतर तुम्ही जाता शेवटच्या पार्टला, तो पार्ट खूप इसेन्शियल आहे. हां, या ठिकाणी परत तुम्हाला विचारलं जाईल, क्लिक करा, कॅप्चर फोटो करा, जर असेल तर पहा. जर या ठिकाणी तुम्हाला वाटतंय आपल्याला चेंज करायचे डॉक्युमेंट आहे, जरूर चेंज करा. हां, पण टीक जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्याला थांबायचं नाही आहे, ही या ठिकाणी तुम्ही काळजी घ्या, अशी मला वाटतं महत्त्वाची सूचना किंवा महत्त्वाची इन्स्ट्रक्शन मला तुम्हाला असेल. ग्रीन जर आलं तर आपण पुढे जाऊया. या ठिकाणी आपण नोट करतोय, त्याला ओके करतोय आणि ओके केल्यानंतर तुम्हाला 1000 payment according to your caste किंवा अकॉर्डिंग टू your notification हे प्रत्येकाला दिलं जाईल ऑनलाईन आणि या पद्धतीने आपल्याला करावं लागेल. तर विद्यार्थी मित्रांनो, हा एक DMER परीक्षेचा फार्मा आणि नॉन फार्मा पोर्शनचा अभ्यास करण्या अगोदरची मेजर रिक्वायरमेंट होती, ॲडमिनची रिक्वायरमेंट होती. कारण आपण फॉर्म भरल्यानंतर जोपर्यंत पेमेंट डन होत नाही ना तोपर्यंत आपण त्याला सक्सेसफुली झाला असं म्हटलं जात नाही. हे आमचे अनुभव आहे ॲज अ करिअर काउन्सिलर किंवा ॲज अ DMER च्या ज्यावेळेस आम्ही बॅचेस रन करतो, मुलांचे फार्मा आणि नॉन फार्माचे कोर्सेस घेतो ना, सर्व अभ्यास करतात आणि नंतर म्हणतात की सर फॉर्मचं मला आलंच नाही, कारण तुम्ही पेमेंट केलेलं नसतं. तर डेफिनेटली हा छोटासा व्हिडिओ होता, टेक्निकल व्हिडिओ होता, ॲडमिन व्हिडिओ होता, तुम्ही तो एन्जॉय केला असेल. आणि जर जो काही सर्वात टफेस्ट पार्ट असतो नॉन फार्माचा, मुलं खूप कन्फ्युजन असतात की त्यांना वाटतं की सर हे नॉन फार्मा खूपच मला डिफिकल्ट वाटतंय, तर डेफिनेटली नॉन फार्मासाठी you are the most welcome. माझा नंबर मी दिलेला आहे, त्या नंबरवर मला कनेक्ट करा आणि लवकरात लवकर आपण कनेक्ट होऊया आणि अतिशय फार्माबद्दल बरोबरच आपण नॉन फार्मा पोर्शन आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. होपफुली आपण लवकर भेटूया. धन्यवाद.